अहिराणी भाषेला साहित्यिक सन्मान, बुध्याना पोऱ्यानी मानता व जानकीनं लगीन या पुस्तकाचे प्रकाशन. धुळे प्रादेशिक भाषांमध्ये साहित्य निर्मिती वाढत असताना धुळे येथील लेखक सुभाष अहिरे यांनी लिहिलेल्या दोन अहिराणी साहित्यकृतीचे प्रकाशन शनिवारी मोठ्या उत्साहात पार पडले. बुध्याना पोऱ्यानी मानता या कथासंग्रह आणि जानकीनं लगीन या एकांकिका संग्रहाचे प्रकाशन वाडीभोकर रोडवरील पद्मश्री टावर्स येथे संपन्न झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पत्रकार सतीशचंद्र कुलकर्णी होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून आमदार अनुप अग्रवाल, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष तुषार रंधे, शिक्षणाधिकारी किरण कुवर, कस्तुरी मंचाच्या विजया मानमोडे, साहित्यिक पराग आहिरे यांची उपस्थिती लाभली होती. या पुस्तकांद्वारे अहिराणी भाषेतील ग्रामीण जीवन, स्त्री पुरुष भावविश्व, सामाजिक वास्तव याचे विविध पैलू अत्यंत सहजतेने उभे करण्यात आले आहेत. भाषेचा गोडवा आणि लोकजीवनाचा अनुभव यांची सांगड घालत लेखकाने आपल्या शैलीची वेगळी छाप पाडली आहे. कार्यक्रमात वक्त्यांनी अहिराणी भाषेच्या संवर्धनासाठी अशा साहित्यप्रयत्नाची गरज व्यक्त केली आणि सुभाष अहिरे याचे विशेष अभिनंदन केले.
आज आपण त्याच विश्वकर्मी साहित्य संमेलनाच्या मंचावर उपस्थित आहात आणि या साहित्य संमेलनामधून दोन पुस्तकं आम्ही प्रकाशित करीत आहोत. माझे पिताश्री माननीय श्री सुभाषजी आहिरे यांच्या लेखणीला किती प्रचंड धार आहे, आपण सर्व सर्व लेखकांनी बघितली आहे. बुध्याना पोऱ्यानी मानता आणि जानकीनं लगीन. मानता ही प्रत्येकाच्या घरात कॉमन फॅक्टर आहे, पण एखाद्या गरिबाच्या घरात मानता असली तर त्याला ते तांदूळ ठेवण्यापासून तर ट्रॅक्टर करण्यापासून तर बोकड्या घेण्यापासून तर त्या देवीला जाऊन संपूर्ण मानता तो एकटा ओढत असतो. त्याचे नातेवाईक कसे हसत असतात, कसे बघत असतात, काय काय गमती जमती होतात. ते एक असं अहिराणी साहित्य आहे की ज्याच्या हजारच्या वर प्रयोग नानांचे झालेले आहेत आणि अनेक गावांमध्ये त्या आणि अहिराणीमध्ये साहित्य करणं सोपं नसतं. मराठी जरी आपली भाषा असली तरी अहिराणी मातृभाषा आहे. आमच्या अनुभाईंनी सांगितलं, हा खानदेश नाही कान्हा देश आहे. या कान्हाच्या देशांमध्ये ही अहिराणी भाषा तेव्हापासून प्रचलित आहे. आणि दुसरं पुस्तक आहे जानकीनं लगीन. काही वर्षापूर्वी, एक दहा वीस पंचवीस वर्षापूर्वी बालविवाह खूप व्हायचे. त्यावर अनेक सरकारने उपाययोजना आणल्या आणि त्या उपाययोजनाला हातभार लावण्यासाठी अहिराणीचं एक साहित्य त्यांनी प्रकाशित केलं. त्या बालविवाहावर बंदी यावी, बालविवाहावर काहीतरी आळा बसावा, असा अहिराणी चित्रपट सुद्धा या पुस्तकाच्या माध्यमातून प्रेक्षकांना आम्ही दिला आहे. अशा दोन पुस्तकांचं प्रकाशन, मान्यवरांचं स्वागत, आलेल्या दोन चार मान्यवरांचे मनोगत या कार्यक्रमात आम्ही व्यक्त करणार आहोत.
आमच्या काका तुल काकाश्री नानासाहेब यांच्या दोघं पुस्तकांचं प्रकाशन या ठिकाणी झालं आणि आत्ताच थोडं थोडं वाचत होतो मी. असे शब्द आहेत का ते कधीच ऐकले नाही, कधी वाचले नाही. म्हणजे त्या अहिराणीमध्ये असे असे शब्द आहेत का त्याचं मराठी रूपांतर वेगळंच आहे आणि अहिराणी वेगळंच आहे. तर काका, तुम्हाला सलाम आहे. खरंच अप्रतिम. मी दोन तीनच पान असं वाचत होतो, तेवढ्याच लक्षात आलं. तर खरंच अतिशय चांगलं पुस्तक आमच्यासारख्या लोकांसाठी प्रेरणादायी ठरणार आहे आम्हाला. आणि पुस्तक फार लहान आहे, म्हणजे वाचायला जीवावर येणार नाही. इथून मुंबईला जाता जाता संपून जाईल. तर खरंच अतिशय चांगलं पुस्तक आज या धुळ्या नगरीत आपण याचं प्रकाशन केलं, त्याबद्दल मी मनापासून आपलं अभिनंदन करतो आणि आभारी व्यक्त करतो.